ए सुनबाई, इथं ये जरा.
काय झालंय हो?
ताती धरत बसते किचन मध्ये आणि मग खात बसते. लवकर ये इथं.
अहो काय काम आहे?
या.
अहो, काय झालंय तुम्हाला? अहो काय आहे हो सासूबाई, काय झालंय? कशाला हाक मारताय हो सारखं?
तुझे केस आहेत ना?
अहो, मग काय करू केसाला? आहेत ना केस, छान आहे.
ते नाही, तुझ्या डोक्यामधले नाही.
मग कोणते केस हो? काय आहे?
तुने दुधात आलेला केस आहेत ना?
अच्छा, ते केस विंचरलेली गुत्ता.
हा, तीच माझ्या जरा देशातली देश.
अय्या, कशाला हो सासूबाई, काय करणार हो तुम्ही ते केसांचं?
भांडी देणार आहे.
एवढा दिवस वाईट नाही आलं बा आपल्यावर, कशाला तुम्ही त्या केसांच्या मागे लागलाय? आ
मला भांडी पाहिजे.
बाई, ही म्हातारी तर माझ्या केसाच्या मागे लागली, कशी बशी गोळा करून ठेवली ते. बर थांबा, घेऊन आली. म्हातारी काय ऐकायची नाही, सारखी केस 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 करत असते नुसती. हे बघा, घ्या. काय घेणार आहे तुम्ही त्याला?
भांडी.
अजून तुमची केस कुठे आहे ते?
कशाला पाहिजे तुला? माझी देश अजून पण बारीक आहे.
अच्छा, तुमची केस बारीक आहेत बरोबर हो. अहो पण मी शॅम्पू लावून लावून हजार हजार रुपयाचं ती केस वाढवलेली आहेत, ती केस जपून ठेवलेली आहेत हो चांगली. काहीतरी मोठं भांडे घ्यायचं होतं मला, तुम्ही आताच कुठे माझे केस मागताय?
मला एक तर जाऊन आतमधून कैची यांच्या तुझे केस कापायचे.
कैची कशाला? अ गा बसा, माझ्या केसांना अजिबात हात लावायचा नाही, माझी केस कापायची नाही अजिबात.
एकदम हात शॅम्पू लावते आणि मला बोलते.
अहो महाभाग शॅम्पू लावते कारण माझे केस गळतात हो. हे बघा ना किती केस माझे गळतात. आणि तुम्ही आता जर केस कापायची म्हणला तर केस काय राहणार माझी?
हे जळलेले हे जळलेले देश नाही, दुधांचे देश आहे.
आ गुत अहो तेच की केस विंचरताना निघालेलं गुत्ता, बरोबर की. पण तुम्ही तर कैची पाहिजे एवढी बास नाही का? जपून ठेवलेली बाया, एवढी भरपूर आहेत केस, अजून कशाला कैची पाहिजे?
मला पाहिजे का? अगं मला भरपूर भांडी पाहिजे, ते पण तुझ्या केसावरून. आणि तेव्हा तुझ्या लग्न होता तेव्हा तर तुम्ही पण भांडी नाही दिले, आता तर ह्याच्याने तर द्यायला लागणार ना भांडी.
अच्छा, म्हणजे माझ्या लग्नात भांडी नाही आली म्हणून का तुम्हाला माझी केसच भेटली भांडी घ्यायला? तुमच्याकडून तर भांडी कोणी दिली का आयारात? आलेली माझी भांडी तुम्हाला कमी पडली? किती भांडी आहेत? मग म्हातारीला माझी के मोठी केस म्हणून ती केसच सारखी सारखी दिसतायत, जळू कुठली.
काय तुझ्या घरच्यांनी चारच भांडी दिले.
अहो कुठं चार, सगळं मांडणी भरले की कुठे चार आहेत?
तू तर भांडी भरलेत, चारच भांडी दिले.
अहो तुम्हाला ना लय कमी दिसायला लागले वाटतं. चार भांडी म्हण, एव एवढी लाख लाख रुपयाची भांडी दिली तरी म्हणे चार. म्हातारी ना लय दाचते मला.
मला अनही म्हणते तर माझ्या पोराला येऊ दे, मग त्याला सांगते ती हिचे केस आपण दात धरून.
Oh my god.
अहो मी कुठे आले म्हणले तुम्हाला, काहीतरीच काय तुमचं. तुम्हाला
आता काय म्हणली मला ते ऐकू नाही येत, मी त्या बहिली आहे का?
बहिरी झाली तर बरं होईल.
काय बोललीस?
अहो
बहिली जरा बरं होईल तर माझ्या पोराला येऊ दे मग तुला सांगते.
तसं नाही अहो, तुम्हाला केस पाहिजे ती. तुमची केस कुठे आहे ती गुत्ता निघालेली कुठे आहे ती गोळा केलेली?
चुती येते अजून आणि मी फेटून घेतले.
म्हणजे फेकून टाकली का? मीच इडे माझी केस गोळा करते. म्हणलं ये काय बोलायचं या म्हातारीला, काय सारखी माझी केस बघताय. जाओ बघेल तर माझी म्हातारी माझ्या केसांवर टपलेली आहे.
बघू दे ना काय झालं.
करू ग या म्हातारीला आज ना जेवणात जुलाबाची गोळीच घालून देते हिला.
What?
हा गुलाबाची दोरी घालून देते.
काय नाही कुठं काय नाही नाही भां भांडीवाली आली का बघते मी. भांडी भांडी घ्यायची ना तुम्हाला? भांडीवाली आली का बघते मी. थांब.
माझ्या पोराला येऊ दे पण तुला सांगते. जुला जुलाबाची दोरी देणार आहे ठाण्यामध्ये.
नाही देत खायला मी, कशाला काय देते मी? म्हणलं तुम्हाला आज पोळी देते, पोळी म्हणलं तुम्हाला आज पोळी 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 खायची आहे पोळी.
मला मला तुझ्या काय नव्हतं मला तुझ्या हाताची पोळी
अहो पुरणपोळी तुम्हाला आवडते ना?
आवडते मला.
पो पोळी बनवते, पोळी म्हणलं हो तुम्हाला. काय तुम्हाला गोळी ऐकू आलं का? पुरणपोळी पुरणपोळी चांगला हाजमा खराब करून टाकतात म्हातारीचा.
मी त्या भैली आता जुलाबाची दो दोरी दावून
नाही नाही बस. अहो पुरणपोळी पुरणपोळी काय हो तुम्हाला मशीन बिशीन डॉक्टरकडे घेऊन जाते तुम्हाला, जरा तुम्हाला ऐकायचं कमी झाले. बरं भांडीवाले आले का बघते मी, नका टेन्शन घेऊ, घेऊ आपण असली पचाक फर बघ.
तुझ्या पहिले थांब तर मी बघते भांडीवाली येते आता.
बर बर माझी कामं करते मी, जाते बया.
जा जेवण पण म्हणाव
काय बनवू जेवणाला?
म्हणाव चिकन तस
चिकनच खा रोज. बनवते बनवते चिकन बनवते.
माझ्या पोला येऊ दे पण तुला सांग. अरे सुनबाई
अहो काय झालंय, जेवण बनवते ना.
इथं या ना जरा.
आता काय झालंय हो तुम्हाला?
अजून तुझ्या ते द्यायचं नाही का शोधून तर?
अहो कुठनं आणू केस आता? टकली हो का पार?
मग तुझा फोन द्यायचं
माझा फोन कशाला?
भांडीवाल्याला द्यायला.
अहो कशाला फोन? अहो चालू फोन आहे माझा, चांगला फोन आहे. आणि कशाला ते भांडीवालीला कशाला?
ददल्याने फोडून जातो मस्त पैकी आणि मग तिला घेऊन.
बाई ही म्हातारी कोळशाचा व्यापार करते. अहो माझा तुमचा द्या फोन, जा तुमचा द्या, माझा नको.
माझ्या चिवरू चिवरूसा आहे माझा फोन.
अच्छा तुमचा फोन छोटा आहे.
तुझा तर किती मोठा आहे.
अच्छा म्हणजे तो माझा मोठा फोन तुमच्या डोळ्यात खुपतोय बे आता. बाई
नाही तर तिला अजून केस वाढणार.
अबा बास झाली ना, त्याच्यात जेवढं येईल तेवढं घ्या ना आता, गप बसा ना.
कशाला
मग काय घ्यायचंय? काय मोठा बंगला बांधायचा आहे का त्या फोनवर?
नाही, भांडी द्यायची.
मग अयो या म्हातारीला याडला.
दे तुझा फोन
माझा फोन नको नको, त्यात कामाचे त्यात कामाचे डॉक्युमेंट्स आहेत महत्वाचं.
दे.
असं तुमच्या फोनमध्ये काहीच नाही हो.
सगळं उडवून टाकते ते आणि मग फोडून टाकते.
सगळं सगळं तुमच्या फोनला बघत तर मराठी टायपिंग मध्ये दोन चार नंबर असत. तुम पण कशाला तुमचा फोन द्यायचा आहे?
म्हणता यायला
तुमचा पोरगा आला की विचारा एखादा जुना पाना फोन आहे का?
का
जुना पाना असेल घरात एखादा फोन, तो द्या.
नाही, तुझ्याच पाहिजे.
माझा फोन कशाला पाहिजे?
तुझा दे.
नको नको, एक काम करूया, एवढीच केस देऊ ह्या बारीनं आणि परत दोन चार महिने केस गोळा करू पाहिजे तर तुमची, मग तुमची पाहिजे तर मीच गोळा करते रोज वडू वडू.
फोन नाही द्यायचा तर अजून दोन हजार
चार पाच महिने लागतील त्याला. हे दोन वर्षाची केस आहे, दोन वर्षाची.
दोन वर्षाची मग तुझा फोन द्यायचा.
हा बर बर, बघते काहीतरी मी. हाय शांत बसा जरा.
जर नाही केली तर बघा तुझा फोनच देईन.
लपवून ठेवायला लागतो बाया माझा फोन. म्हातारी कावा
मला माहिती आहे तुझा फोन तुझा असतो.
नाही माझा फोन, माझा फोन बनवायला दिलाय, खराब झालाय ना, रिपेअर रिपेअरिंग करायला दिलाय दुकानात.
तुझा
बाई म्हातारी हुडकू बिडकून द्यायची भांडीवालीला.
मला माहिती आहे तुझा आहे फोन.
फोन बनवायला दिलाय, शांत बसा. त्यांच्याशी बोलायला लागतंय मला.
मनवाय नाही दिलाय.
ही म्हातारी काय खरं नाही, म्हातारीचं डोसकं फिरले वाटतात. मी
पोराला नाव सांगतो ना माझ्या.
हा आल्या आल्या आलं ना आपण त्यांच्याशी बोलूया, ठीक आहे.
ती शोधायला फोन.
म्हातारी सगळं घरात ऐकून टाकायची नाही तर.
आय
मी जेवण बनवते चांगलं चिकन, चांगला रसा आणि आणि रसा तुम्हाला रसा देऊ का?
पहिले चिकन नको, तेच पाहिजे.
मी काय म्हणते, तुमचे हाडं मजबूत होतील, चांगला आणि हळदी मिठाचा रस्सा आणते प्यायला. हा ठीक आहे, आणते मी. हा
पहिले हे शोधून टाक.
आणते आणते, हे पण शोधते आणि असा आळणी रसा आणते, पाणी प्या.
लवकर जा.
हा हा लवकर प्यायला आणते मी चांगली. हा गरम गरम सूप. हा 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 चिकन पण आणते.
चिकन पण
हा हा शांत बसा जरा. हा लय डोकं हायपर करून घेऊ नका.
हा.
हा.